आपल्या तत्वांशी एकनिष्ठ होतात तुम्ही. अथक प्रयत्नांनी माणसं घडवलीत तुम्ही. सर्वांच्या हृदयावर राज्य केलं तुम्ही. आपुलकीचा व मायेचा आधारस्तंभ होतात तुम्ही. शेवटच्या श्वासापर्यंत माणसं जपलीत तुम्ही. म्हणूनच देवाला सुद्धा आवडलात तुम्ही. कैलासवासी मीनानाथ सखाराम पांडे अण्णा भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रियाविधी बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता. ठिकाण प्रवरातिरी, कुंभेफळ, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. शोकाकुल श्रीमती अरुणा मीनानाथ पांडे पत्नी, श्री गोपीनाथ सखाराम पांडे भाऊ, श्री जवाहर मीनानाथ पांडे मुलगा, श्री हेमंत नारायण पांडे पुतण्या, श्री नवनाथ सखाराम पांडे भाऊ, प्रियांका मीनानाथ पांडे मुलगी, सौ मंगल चारुदत्त चौधरी पुतणी, तसंच समस्त पांडे परिवार, आप्तेष्ट आणि समस्त ग्रामस्थ कुंभेफळ. या प्रसंगी हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख यांचं प्रवचन होईल.